चला तर स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. आणि पाह पाहिलं तुम्ही की गौराईंचे दोन तीन दिवस एकदम छान आनंदात गेले. आज गौरींच्या जाण्याचा म्हणजे गौरी विसर्जनाचा दिवस आहे. तर पहा खूप असं म्हणजे चेहऱ्यावर पण पहा गौरींच्या एकदम असे हां सुकलेले चेहरे दिसतात. आपल्याला जसं वाईट वाटतं तसं त्यांनाही वाईट वाटलेलं असतं आजच्या दिवशी. आणि आजच्या दिवशी हा दही भाताचा नैवेद्य असतो. आणि आता झालेला आहे पूजा आरती नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालेलं आहे. गौरींनासुद्धा हळदी कुंकू दिलं आहे आईंनी आणि मी, आम्ही दोघींनीसुद्धा. आणि आज खरंच खूप वाईट वाटतंय की इतकं छान आपण सगळं मुलं आपण सगळं आनंदाने करत असतो आणि आज आता गौरी जाणार आणि आमचं गौरींबरोबरच गणपती बाप्पाचं सुद्धा आज विसर्जन असतं गौरींसोबत. त्याच्यामुळे खूपच वाईट वाटतंय आज की चला, पण आता काय करणार. आणि छान आपण जड अंतकरणाने आज निरोप द्यायचा असतो गौरींना, बाप्पाला सुद्धा. चला सगळ्यांनी नमस्कार करून घ्या. पहा गौरीच्या चेहऱ्यावरचे पण भाव, आल्यावर जितक्या प्रसन्न असतात तितक्या जायच्या दिवशी गौरी अशा आपल्याला त्यांच्या चेहऱ्यावर पहा ना वेगळेच भाव दिसतात, उदास म्हणजे उदासीनतेचे, निराश असे. तर पहा दही भाताचा नैवेद्य दाखवलेला आहे बाप्पाला सुद्धा, आपल्या गौरींना सुद्धा. छान सगळ्यांनी नमस्कार करून घ्या.
आणि महालक्ष्मी माते तुझी कृपादृष्टी सगळ्यांवर राहू दे, सगळ्यांना सुख समाधानात ठेव आणि सगळ्यांना निरोगी ठेव, हेच मागणं मागूयात.
चला गौरी विसर्जन करताना पहा थोडंसं आधी हां असं हलवून घ्यायचं, आईंनी हलवलंय दोन्ही गौरींना. आणि त्याच्यानंतर आपण हा सगळा साज शृंगार असतो तो नंतर हे करणार असतो. थोडंसं हलवायचं, हां जागा, येस जागा बदल झालेलं आहे. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित नीटनेटकं ठेवायचं. असं गौरींचं विसर्जन करतात. आणि पहा आमच्या गौरींचं विसर्जन झालेलं आहे, पाहू शकता. आता गणपती बाप्पाचंही विसर्जन मुलं शाळेतून आल्यानंतर सकाळीच मुलांनी सक्त ताकीद दिली की आम्हालाही गणपती बाप्पाची आरती करायचीच आहे. आणि देवांश तर बाप्पाला राहू दे राहू दे म्हणूनच हे करत होता, पण त्याला तू तुझ्या हाताने आरती कर असं म्हणून कसं तरी म्हणवलंय. आणि पाहू शकता आमची किती सुंदर सुरेख मूर्ती आहे, टिटवळा गणेश. चला तर आज अतिशय जड अंतकरणाने आपल्याला बाप्पाला सुद्धा निरोप द्यायचा आहे. आणि उंदीर मामा तर पाहू शकता किती सु सुंदर आहे, मोदक खातायत.
आता थोड्याच वेळात आपल्या गणपती बाप्पाचं देखील विसर्जन करायला आपण जाणार आहोत. तर त्याआधी आपल्या बाप्पाची आरती. तर पहा, मन भरून गणरायाची मूर्ती मनात भरून घ्यायची. आणि देवांश आलेला आहे स्कूलवरून, हो ना, त्यालाच आरती करायची होती, नाहीतर आमचा बाबू नाराज झाला असता, हो की नाही? हम्म? नाराज झाला असता ना? आता हॅप्पी? वाईट वाटतंय ना बाप्पा जाणार आहे? होय रे, वाटतंय का वाईट? वाटतंय, हा, म्हणूनच बघत नाहीये, हो ना? मोठ्या जड अंतकरणाने बाप्पाला निरोप द्यायचा असतो, खरंच हसत मुखाने द्यायचं, हो की नाही? आणि काय म्हणायचं? गणपती बाप्पा मोरया. चला आता आरतीला सगळे. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन स्पंदन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन प्रेम कामना.